एक मिनिट, एक मिनिट. मी मुलांशी थोडं बोललो तर शेवटचंच.
ठीक आहे.
बच्चू, छकूली, मी यापुढे तुम्हाला कधीही भेटणार नाही, दिसणारही नाही. कारण मी तुम्हाला भेटल्यामुळे आपल्या मम्मीला, तुम्हाला त्रास होतो, हो ना?
नाही पप्पा.
तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा सुद्धा मी तुम्हाला भेटू नाही शकणार. पण म्हणूनच आत्ताच तुम्ही मोठे झालेला आहात असं समजून मी तुमच्याशी थोडं बोलणार आहे. शेवटचं, अगदी शेवटचं. तुम्हाला त्याचा अर्थ नाही कळणार, पण माझे शब्द लक्षात ठेवायचे. देव कुणीच नसतो, कुणीच नसतो. आणि फार थोडी माणसं माणसं असतात, पण त्यांच्याकडूनही चुका होतात. माझीही चूक झाली, जरूर झाली, पण त्याकरता फार मोठी शिक्षा दिली मला तुमच्या मम्मीनं. ही देहांताची शिक्षा दिली तिनं मला. मला तुम्ही हवे होतात, मम्मी हवी होती. माझा जीव तिच्यामध्ये गुंतलाय रे. बच्चू, छकूली, तुम्ही मम्मीचं ऐकलं, तिच्याकडे राहतो म्हणाला. तुमचं बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. तिने आत्तापर्यंत खूप सोसलंय, तिला खूप भोगावं लागलंय माझ्यामुळे. मला मला कल्पना आहे त्याची, पण म्हणूनच तुम्ही तिला तिला कधी त्रास नाही द्यायचा. हं? त्रास नाही द्यायचा कधी. मम्मीला सांभाळायचं. Okay, promise, promise.
बापाची चूक मुलाने सुधारायची असते. हं? छकुली.